तलासरी महसूल विभागासह पोलीस प्रशासनाविरोधात आक्रमक झालेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा मोर्चा. तलासरी महसूल विभागासह पोलीस प्रशासनाविरोधात आक्रमक झालेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा शेकडो कार्यकर्त्यांनी आज तलासरी तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याला घेराव घालत आंदोलन केलं. तलासरीतील पोलिसांनी महसूल प्रशासन स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पाठीशी घालत गुंडगिरी करत असल्याचा आरोप यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून करण्यात आला. डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी प्रशासनाविरोधात आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात आदिवासी गावपाड्यातील महिलांनी देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला असून महसूल आणि पोलीस प्रशासनाने योग्य कारवाई न केल्यास आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून देण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Palghar.